पण जरा डोकं वगैरे चक्कर आल्यासारखं, धरल्यासारखं थोडंसं होतंय. आणि म्हणजे असं काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. मंडळी, आपण आहे आता लेह लडाखच्या ट्रिपला आणि आता आपण आलोय कुठं माहिती का? आपण आलोय पहा, हे बा समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. हे आहे बारालाचाला पास. समुद्र सपाटीपासून सोळा हजार चाळीस फूट उंचीवरती आलेलो आहे आपण. आणि इथं भयंकर ऑक्सिजनची कमतरता आहे. श्वासाचा अं, फुलतोय बोलताना किंवा हे करताना, नाही का? म्हणजे तसं काय आपण सकाळी डायमॉक्स वगैरे खाल्ल्या तर काय अडचण नाही आहे. पण अं, हा सगळा सीन पहा. हे पहा माझ्या पाठीमागं हा बर्फ. आता बर्फ थोडा राहिला आहे, पण सगळे तुमची चारी बाजूने डोंगर पहा, खतरनाक आहे. पण त्याच्यापेक्षा आहे ना अवस्था भयानक होती. हजार चाळीस फूट उंचीवरती ऑक्सिजन कमी, हवा भरपूर आहे, पण जरा डोकं वगैरे चक्कर आल्यासारखं, धरल्यासारखं थोडंसं होतंय. आणि म्हणजे असं काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. सकाळी डायमॉक्स खाल्लेली आहे, ती काही अडचण नाही आहे. पण अं, हवा झोंबते अशी भयानक. नाक बीक सुद्धा असं काहीतरी झाकायला पाहिजे होतं कशाने तरी बरं का. नाक झाकलेलं नाही आपण त्याने. त्यामुळे हाय बारालाचाला पास. आपण अं, समोरच्या कॅमेऱ्याने पण पा- बारालाचाला पासचा कसा काय वाटतोय हा व्ह्यू. बारालाचाला पास सुंदर, इथं बर्फात फोटो काढण्यासाठी. आणि हे बघा, काही लोकांनी तर गाड्या बार डायरेक्ट तिथंच जाणून सोडल्या आहे का. अजून वर रस्ता एकदम डेंजर आहे, इथं जायचं अवघड काम आहे यायचं. आता एकदम सगळे कानाला बांधून मस्तपैकी. आणि पहा सगळ्या गाड्या इथं. आणि समोर आहे बारालाचाला पासचा जो आहे ना, हे बघा, तिथं बारालाचाला पासचा आहे. लावलेलं आहे काय म्हणतात त्याला. बघा माझा आहे ना कॅमेरा किती हलतोय डेंजर. आणि माझ्या पाठीमागं मंडळीत ना मला बर्फ आणायचा प्रयत्न करत आहेत. असं नका करू बाबा हो, बर्फ आणायचा प्रयत्न चाललेला आहे तुमचा. तुम्हाला <laughs> इथं सोडून जाऊ शकतो बरं का मी डायरेक्ट गाडीत बसून. चला छान आहे बारालाचाला पास. जाग जागची अपडेट देत राहील. तुम्ही फक्त चला फॉलो करा, लाईक करा, कमेंट शेअर करत राहा. चला बाय बाय बारालाचाला.